देशात सध्या पत्रकाराला अच्छे दिन नसल्याने विशेष करून यूट्यूब, वेबपोर्टल या पत्रकारावर दिवसेंदिवस सरकारविरोधात किंवा शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याविरोधात बातम्या लावल्यामुळे खंडणीसारख्या खोट्या गुन्ह्यात अडकवत कारवाई करायला लावणे, धमकावणे, मारहाण करणे, खून करणे अशा प्रकारच्या घटना वाढत चालल्या आहेत. सरकारने पत्रकारांना संरक्षण मिळावे यासाठी कायदा बनविला होता, पण तो कायदा कागदावरच आहे. हे सरकार कागदी घोडे नाचवत आहे. कायदा अंमलात आणण्यासाठी कोणत्याही संघटना, संस्था किंवा लोकप्रतिनिधींना साधा त्याबाबतीत ब्र शब्दही काढला नाही. अशीच एक घटना छत्तीसगड येथील एका यूट्यूबच्या पत्रकारावर हल्ला करून त्याचा खून करण्यात आला. त्या पत्रकाराच्या मारेकऱ्यांना तात्काळ त्या आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच निर्भीडपणे पत्रकारितेच्या करणाऱ्या पत्रकारांना संरक्षण देत कायदा पारित करण्यात यावे, तसेच त्या खून झालेल्या पत्रकाराला शासकीय मदत छत्तीसगड येथील सरकारच्या वतीने देण्यात यावे, अशी मागणी आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आणि आमची ही मागणी आपल्या प्रशासनामार्फत छत्तीसगडच्या सरकारपर्यंत पोहोचवावे अशी मागणी करण्यात येत आहे. आणि लवकरात लवकर पत्रकार संरक्षण कायदा पारित करून निर्भीडपणे पत्रकारिता करण्याच्या पत्रकारांना यूट्यूब, वेबपोर्टलवर काम करणाऱ्या पत्रकारांना संरक्षण कायदा अंमलात आणावा. यावेळी पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अब्दुल रहीम पठाण, उपाध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे, युनुस अत्तार, सैफन शेख, कलीम पटेल आदी पत्रकार उपस्थित होते.
पहिले पहिले देतो. पत्रकार कृती समिती सोलापूर शहर जिल्हा शाखेच्या वतीने आज आम्ही उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना निवेदन दिलेलं आहे. छत्तीसगडमध्ये एका पत्रकाराची निर्घृणपणे हत्या झाली, अमानुषपणे त्याचा छळ करून त्याला ठार मारण्यात आला. सर्वप्रथम आम्ही त्याचा निषेध करतो. लोकशाही राज्यामध्ये पत्रकार हा चौथा स्तंभ मानला जातो. पत्रकारिता करत असताना त्याच्यावर येणारं दडपण आणि त्याच्यावर येणारं प्रेशर याच्यामुळे पत्रकाराचा पत्रकारावर होणारे हल्ले वाढलेले आहेत. शासनाने पत्रकारावर होणारे हल्ले थांबवावेत आणि जो कायदा पत्रकारासाठी पत्रकार संरक्षण कायदा जो अंमलात आणलेला नाही अजूनपर्यंत, तो अंमलात शासनाने आणावा आणि कठोरमध्ये कठोर शासन त्या आरोपीवर झालं पाहिजे. आणि जो पत्रकाराची हत्या झाली त्या पत्रकाराच्या परिवाराला शासनाकडून चांगली भरीव मदत मिळाली पाहिजे आणि त्याचं परिवाराचं पण संरक्षण झालं पाहिजे, अशी आम्ही आज या ठिकाणी मागणी केलेली आहे, शासनाकडे पुरावा केलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार. छत्तीसगड येथील निर्भीडपणे काम करणाऱ्या पत्रकारावर जे हत्या झाली त्याच्या निषेधार्थ आज कृती समिती सोलापूरच्या वतीने निवासी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन निषेध नोंदवण्यात आला. त्याचबरोबर जे मारकरी आहेत त्यांना कठोर शासन व्हावं व ज्या निर्भीडपणे काम करणाऱ्या पत्रकाराच्या परिवारांना शासनामार्फत, छत्तीसगड सरकारमार्फत तात्काळ मदत मिळावे व महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र व भारतभर सर्व ठिकाणी जे पत्रकार निर्भीडपणे काम करतात असे निर्भीडपणे पत्रकार काम करणाऱ्यांना त्यांना संरक्षण मिळावं. कायदा केला गेला पण ते अंमलात आणलं जात नाही. तर माझी केंद्र सरकारला हात जोडून कळकळीची विनंती आहे की ते कायदा तात्काळ अंमलात आणून निर्भीडपणे पत्रकारिता काम करणाऱ्या पत्रकारांसाठी ते उपयोगी यावे. आणि मी या माध्यमातून आपल्या सर्व पत्रकारांना, मग तो युट्यूबर असो, वेब पोर्टल असो, दैनिक असो, साप्ताहिक असो, जे समाज माध्यमातून काम करतात त्यांना या माध्यमातून विनंती आहे की आपण निर्भीडपणे काम करा. कृती समितीची आपल्या पाठीशी आहे आणि कृती समितीच्या सभासद व्हा, जेणेकरून आपल्या प्रत्येक विषयाला निर्भीडपणे कृती समिती वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही. या माध्यमातून हेच सांगायचं.
नमस्कार. आज आम्ही कृषी पत्रकार संघटनेमार्फत मनीषा कुंभार यांना आम्ही निवेदन दिले की छत्तीसगड येथील पत्रकारावर अ, यांचे अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्याचा निषेध म्हणून आम्ही अ, कलेक्टरच्या ऑफिसला निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना <clears throat> Chhattisgarh सरकारमार्फत शासनकडून त्यांना त्यांच्या घरच्यांना व संरक्षण व अ, निधी मिळावा यासाठी आम्ही आज कलेक्टरांना निवेदन दिलेलं आहे. एवढंच बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.